व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाने I T I प्रवेश प्रक्रियेचे वेळापत्रक जाहीर केले. पंधरा मेपासून ऑनलाईन पद्धतीने प्रवेश अर्ज भरणे प्रक्रियेस सुरुवात झाली आहे. तसेच पंधरा मेपासूनच नजीकच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत अर्ज निश्चिती, त्याचबरोबर सव्वीस मेपासून व्यवसायनिहाय ऑनलाईन विकल्प सादर करता येणार आहे. दहावीच्या निकालानंतर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील I T I प्रवेशाची प्रक्रिया कधी होणार याकडे विद्यार्थ्यांसह पालकांचे लक्ष लागून राहिले होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे शासकीय I T आयमध्ये चोवीस ट्रेड असून एक हजार एकशे आठ जागांसाठी ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. पारंपरिक शिक्षणातून रोजगाराच्या कोणत्याही संधी उपलब्ध होत नसल्यामुळे I T I तथा औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये प्रवेश घेण्याचा कल सध्या वाढत आहे. व्यवसाय अभ्यासक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना करिअर घडविण्याची संधी देणाऱ्या I T आयकडे विद्यार्थी आकर्षित होत आहेत. आजवर इंजिनियर डिप्लोमाला प्रवेश नाही मिळाला तर I T I हा दुसरा पर्याय मानला जातो. मात्र विद्यार्थी व पालकांचा आता दृष्टिकोन बदलू लागला आहे. औद्योगिक प्रशिक्षणातून खाजगी कंपन्यांसह महावितरण तसेच एम I D सीमधील कारखान्यामध्ये रोजगार मिळत असल्यामुळे विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात I T आयमधील अभ्यासक्रमाकडे ओढा वाढला आहे. तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आपले अर्ज भरून व निश्चिती करून लाभ घ्यावा असे आवाहन प्राचार्या सौ एम डी जोशी, उपप्राचार्य व्ही बी देशपांडे, गटनिदेशक S K Gosavi, M A Patil, office प्रमुख R V Mali, N D Patil, head clerk Shahaji Patil, गटनिदेशक प्रकाश पत्की यांनी केले.